तळीये गावच्या अस्मितेला अभिनयाचा पैलू, छोट्या पडद्यावर दमदार कलाकृती. रायगड जिल्ह्यातील mahad तालुक्यातील तळीये गाव सर्वांना परिचित आहे. 2021मध्ये दरड कोसळून अनेक जण मृत्युमुखी पडले. याच गावातील एका तरुणीने मुंबईत जाऊन अभिनय क्षेत्रात नाव कमावले. अस्मिता अशोक पांडे या नावाची ही अभिनेत्री अल्पावधीतच छोट्या पडद्यावर लोकप्रिय झाली आहे. ग्रामीण भागातही टॅलेंट कमी नाही, ही अस्मितेने सिद्ध केले. तिच्या वाटचालीवर रायगडचे प्रतिनिधी मनोज खांबे यांनी विशेष मुलाखत घेऊन टाकलेला प्रकाशझोत पाहूया.
नमस्कार, Daily Sagar डिजिटलच्या मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण एक महत्त्वाची मुलाखत घेत आहोत आणि ती मुलाखत आहे आपल्या mahad तालुक्यातील तळीये गाव. आणि हे तळीये गाव आपल्याला माहीतच आहे, 2021मध्ये झालेला अतिवृष्टी आणि त्या अतिवृष्टीमध्ये तळीये गावमध्ये दरड कोसळून सुमारे 80च्या वरती लोक मातीच्या ढिगाऱ्याखाली मृत्युमुखी पडले. असे ह्या तळीये गावामधली एक तरुणी मुंबईमध्ये चित्रपट क्षेत्रात किंवा मालिका क्षेत्रात जाऊन आपलं नाव कमावलंय आणि त्या तरुणीजवळ म्हणजे अभिनेत्रीजवळ आज आपण बोलणार आहोत आणि तिची संपूर्ण मुलाखत घेणार आहोत. त्या तरुणीचं, अभिनेत्रीचं नाव आहे अस्मिता अशोक पांडे आणि आज तिच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तर ही आहे अस्मिता पांडे.
नमस्कार.
तू पहिल्यांदा आम्हाला एक सांग की तुझं प्राथमिक शिक्षण कुठं झालं आणि माध्यमिक शिक्षण कुठं झालं?
माझं प्राथमिक शिक्षण हे तळीये गावामध्येच आमची शाळा आहे तिथे झालं. त्याच्यानंतर माध्यमिक शिक्षणासाठी मी श्री छत्रपती महाविद्यालय वरण इथे ॲडमिशन घेतलं होतं आणि तिथे माझं 12वीपर्यंत सायन्स शिक्षण झालं.
त्याच्यानंतर पुढचं शिक्षण कुठं झालं?
मग लॉकडाऊनच्या दरम्यान मी फॅशन डिझायनिंग हा एक वर्षाचा कोर्स केला मुंबईमध्ये. लक्ष्मी इंडस्ट्रीमध्ये एक कॉलेज आहे प्रायव्हेट, तिथे केलं.
तुला ही अभिनयाची जी आवड होती ती कधीपासून होती? लहानपणापासून होती, शाळेपासून होती? ते जरा आम्हाला सांग.
अभिनयाची आवड तर मला लहानपणापासूनच होती तसं म्हणायला गेलं तर, कारण की आमच्या गावामध्ये जेव्हा कोणता असं सामाजिक जे कोणते कार्यक्रम असायचे किंवा मग सांस्कृतिक जे काही सण व्हायचे, म्हणजे सप्ताह असू देत, नवरात्र असू दे, गणपती असू देत, अशा प्रत्येक कार्यक्रमात मी नाटक सादर करायचे स्वतः लिहून किंवा मग इतर माझ्या मैत्रिणींना घेऊन त्यासोबत त्यांना काही काही करायचं हे सांगून मग मी तेव्हापासूनच सुरुवात केली अभिनयाची. म्हणजे तेव्हा इतकं मला नॉलेज नव्हतं त्या क्षेत्राचं, पण मला जितकं यायचं, जितकं जमायचं ते मी करायचे.
मुंबईमध्ये म्हणजे ठाण्यामध्ये गेल्यानंतर फॅशन डिझायनिंगचा कोर्स केल्यानंतर तू अभिनय क्षेत्रात म्हणजे मालिका क्षेत्रामध्ये कधीपासून वळलीस आणि पहिली मालिका कोणती केलीस?
जेव्हा मी अभिनय क्षेत्राकडे वळण्याचा निर्णय घेतला तर सुरुवातीला मला आधी असं वाटत होतं की आपण त्या क्षेत्राबद्दल माहिती घेतली पाहिजे, म्हणून मी ज्युनियर आर्टिस्ट म्हणून आधी जायचे. म्हणजे ज्युनियर आर्टिस्ट म्हणजे फक्त उभं राहायचं सेटवर जाऊन, म्हणजे मग कॅमेऱ्याच्या मागे काय काय गोष्टी चालतात किंवा मग कॅरेक्टर आपण करणार असू तर आपण कसं बोललं पाहिजे किंवा अजून आपल्यात काय इम्प्रूव्ह केलं पाहिजे हे बघण्यासाठी मी आधी ज्युनियरमध्ये जायची. जवळजवळ 2-3 सिरियल मी ज्युनियरमध्येच केल्या. त्याच्यानंतर मला तिथूनच डॉक्टर डॉन म्हणून ही सिरियल 1-2 दिवसाचं कॅरेक्टर मिळालं. त्याच्यानंतर हेमंत बावरे जी मराठीची सिरियल होती त्याच्यामध्ये मला कॅरेक्टर मिळालं आणि मग तिथून माझी मालिकेमधली सुरुवात सुरू झाली.
त्यानंतर अजून काही मालिका तू केल्या आहेस, त्यामध्ये काय काय रोल होते आपले आणि कोणत्या कोणत्या मालिका होत्या आणि कुठल्या चॅनलच्या होत्या?
जेव्हा मी कॅरेक्टर करायला सुरुवात म्हणजे जेव्हा मला मोठे मोठे काम मिळायला सुरुवात झाली तर त्याचं पहिलं काम होतं बाळूमामा, ज्याच्यात मी 2 महिन्याचा ट्रॅक केला होता आणि गावातली एक महिला असं त्या म्हणजे ते कॅरेक्टर होतं. कलर्स मराठीवरती होती ती सिरियल. आणि त्याच्यानंतर सन मराठीला केलं कन्यादान, त्याच्यामध्ये जो लीड करत होता त्याची कलिग्स म्हणून होते मी ऑफिसमध्ये स्टाफ. Then मग त्याच्यानंतर अबोली केली मी लेटेस्ट, ज्याच्यामध्ये माझं मंजू नावाचं कॅरेक्टर होतं, जी मनवा एक त्यांच्या मनवा नावाचं कॅरेक्टर होतं तिच्यासोबत सपोर्टिंग रोल होता. मग त्याच्यानंतर आत्ता मी लेटेस्ट जी सिरियल करते ती जोगेश्वरीचा पती भैरवनाथ, जी शेमारू मराठी बाणावरती आहे. आणि बाकी शॉर्ट फिल्म्स असतात ज्या कॉम्पिटिशनसाठी असतात, ती एक मी मागणी नावाची शॉर्ट फिल्म केली आहे, जिला मला बेस्ट ॲक्ट्रेस अवॉर्ड मिळाला आहे जेव्हा आम्हाला नॅशनल कॉम्पिटिशन होतं त्यावेळेस. आणि एक तेलुगू मूव्हीसुद्धा मी केला, पण तो अजून रिलीज झालेला नाही.
काय त्याचं नाव?
त्या चिलब्रो म्हणून नाव आहे त्याचं, त्या मूवीचं. आणि मागणीमध्ये मी मेन भूमिका साकारली होती रेश्मा नावाची. आणि त्याच्यानंतर आता मला एक्झॅक्टली आठवत नाही अजून.
पहिल्यांदा सुरुवातीला तू काही प्रायोगिक नाटकं केली होतीस, त्यामध्ये त्याची काय नावं आहेत आपल्याकडं?
प्रायोगिक नाटक म्हणजे जेव्हा मी नाटक असं पहिलं केलं होतं ते मी माझ्या शाळेत केलं होतं, त्याच्यानंतर 9वीला असताना, आणि आमच्या पूर्ण शाळेमध्ये मला बेस्ट ॲक्ट्रेस मिळाला होता. आणि then त्याच्यानंतर मी प्रायोगिक नाटकं करताना शिवमंगल विश्राम, त्याच्यानंतर इन्काउंटर असे म्हणजे जेव्हा केव्हा मॅडम नावाचं एक प्रायोगिक नाटक केलं होतं मी कामगार कल्याण ह्या कॉम्पिटिशनसाठी ठाण्यात. आणि म्हणजे तसं नाटकात काम करून माझं असं बराच वेळ झालाय, म्हणजे लॉकडाऊनच्या आधी मी करत होती. त्याच्यानंतर आता माझी आहे इच्छा व्यावसायिक नाटक करायची आणि लवकरच करेन मी ते.
तुला माहितीच आहे, म्हणजे चित्रपट क्षेत्रामध्ये महिलेला काम करताना अनेक अडचणी येतात, त्याबद्दल तुला पण अडचणी आल्या का आणि काय त्याचा अनुभव असेल?
हो, अडचणी तर येतातच. जर त्या क्षेत्रामध्ये तुमचं कोणी फॅमिलीतलं नसेल किंवा मग बऱ्याचदा आता मी ज्या क्षेत्रात काम करते तिथे माझ्या फॅमिली काय म्हणजे असं लांब-लांबपर्यंत कोणाचा कॉन्टॅक्ट वगैरे नाही आहेत. पण ह्या गोष्टी येतात, अडचणी येतात की मग मी तुला मग हेल्प करतो, मग मी सांगेल तसं राहायचं किंवा मग बऱ्याचदा बऱ्याचशा ऑफर्स येतात. पण मी माझं एक आहे की भले मी आत्ता सुरुवात करेल, मला आईचा रोल मिळाला नंतर जाऊन तरी चालेल. माझी अशी काही भूक नाहीये की मला आत्ताच हिरोईन म्हणून काम करायचंय. माझा मेन उद्देश आहे की मला एक कलाकार म्हणून काम करायचंय. म्हणून ते अनुभव येतातच. म्हणजे प्रत्येक क्षेत्रात आपल्याला चांगले वाईट अनुभव येतात. पण त्याच्यातून मला असं वाटतं की आपण बाहेर पडून आपलं आपलं जे काही आहे स्वप्न ते पूर्ण केलं पाहिजे.
मला एक सांग आता, काही प्रमुख अभिनेते आहेत, त्यामध्ये अतुल परचुरे हे एक मोठे कलाकार आहेत, त्यांच्याबरोबर पण आपण काम केलं असं तुम्ही सांगितलं, त्याबद्दल आपण जरा माहिती.
अतुल सरांसोबत मी एक हिंदी मालिका होती ती आणि एफझिकुल चॅनलची, म्हणजे ती टेलिव्हिजनला आली नाही, पण त्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव खरंच खूप छान होता. म्हणजे त्यांचा एक ओरा असतो प्रत्येक कलाकाराचा, तर त्यांच्याकडून मला ते शिकायला मिळालं की आपण कसं ते काम केलं पाहिजे.
बरं, दुसरं असं सांग मला, थिएटर आणि मालिका यात जास्त अंतर कशाचं आहे, आनंद कशाचा?
खरं तर मालिका करताना आपण त्या म्हणजे पात्रामध्ये बांधले जातो. म्हणजे आपल्याला जितकं सांगितलं जातं की तुला हे हे इतकंच करायचंय किंवा मग मालिकेमध्ये कलाकाराला इतकं स्वतःच्या मनाचं काही घालता येत नाही. तसं आनंद खरं तर मला तर नाटक करतानाच मिळाला, कारण की कलाकार म्हणून तिथे जास्त जगायला मिळतं. म्हणजे तुम्ही तुमची कला आणि अशी समोरच समोर आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचलो जातो की आपल्याला प्रेक्षक समोर बघतात, त्यामुळे नाटक करताना जास्त आनंद होतो.
आता तुझं गाव हे तळी आहे आणि 2021 मध्ये झालेली अतिवृष्टी आणि त्याच्यातून कोसळलेली दरड आणि त्या दरडीमध्ये तुझ्या गावातले सुमारे 80च्या वरती लोक मृत्युमुखी पडले. हे संपूर्ण जगभर त्याची बातमी झाली. त्याच्यानंतर तळीये गाव हे नकाशावर आलं. तर त्यावेळेला ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळी तू कुठं होतीस?
खरं तर सगळ्यांनाच माहिती आहे ती घटना असं म्हणजे कोणालाही हलवून टाकणाऱ्यासारखीच आहे. आणि जेव्हा ती घटना घडली तेव्हा मी इथे नव्हती. मी महडमध्ये माझं एक शूट चालू होतं तेच हिंदी सिरियलचं. आणि मला एक माझी मैत्रीण होती, तिने फक्त मला फोन करून विचारलं की अस्मिता तू महाडमध्ये कोणत्या गावची? म्हटलं तळीये. तर बोलली अगं तुमचं तळीये गाव गेलं.
तर म्हणजे त्यावेळेस म्हणजे आता सांगताना ते इतकं सोपं वाटतंय, पण ज्यावेळेस तिने मला सांगितलं तर तिने मला ती लिंक शेअर केली आणि जेव्हा बघितलं तर त्याच्यावरती तळीये मधलेवाडी हे असंच असायचं आणि मधलेवाडी म्हणजे माझे सगळे घरातले राहतात किंवा माझे पॅरेंट्स राहतात. तर त्या क्षणी म्हणजे समजत नव्हतं की काय करायचं काय नाही. आणि मग मी माझ्या घरात म्हणजे नातेवाईकांना, इतर नातेवाईकांना फोन केला आणि मग तेव्हा माझी बहीण राहते मोठी, मग ती बोलली माझ्या घरी ये, मग आपण काहीतरी शोध लागेल. आणि आम्ही फक्त फोन करत होतो सगळ्या लोकांना, जितक्या लोकांना फोन करता येईल तितक्या लोकांना. मग आमच्या इथला एक मुलगा आहे त्याला फोन केला, मग तो बोलला की वरचेवाडी गेली आहे, अजून बाकी फक्त डेड बॉडी बाहेर काढतात, बाकी काही माहिती नाही. मग त्याच्यानंतर जेव्हा माझा भाऊ म्हणजे माझा सख्खा भाऊ आहे त्याच्याकडे जेव्हा आमचा कॉन्टॅक्ट झाला तेव्हा आम्हाला असं असं कळलं की वरचेवाडी गेली आणि मधलेवाडी आहे. पण जे वरचेवाडी गेली तिथे मी जेव्हा लॉकडाऊनमध्ये आली होती तर तिथे मी राहिली होती, 14 दिवस मी त्या वाडीमध्येच राहिली होती आणि खूप जवळचे लोक होते, असं नाही की लांबचे म्हणजे नातेवाईक होते किंवा एकत्र राहिलेलो आहेत. माझी मैत्रिणी आहेत जिची फॅमिली गेली, म्हणजे ती जी म्हणजे आपण भावना आहे की एक क्षण आपण विचार करतो की आपले घरातलेच नाही आहेत किंवा आपले म्हणजे आई वडील आयुष्यात नसणं ही केवढी मोठी गोष्ट आहे. म्हणजे जेव्हा आपण स्वतःवर येतं तेव्हा ते फील होतं. म्हणजे आता मला असं काय बोलावं त्याच्यावर समजत नाहीये, पण खरंच खूप मोठी दुःखाची गोष्ट आहे ती. आणि मी ते हेच म्हणेन की आता हळूहळू सगळे बाहेर येत आहेत त्याच्यातून आणि सगळ्यांनी बाहेर यावं आणि म्हणजे त्यातून सावरावं हेच म्हणेन.
सागर डिजिटलसाठी कॅमेरामन श्रीकांत पार्टेसह मनोज खांबे, रायगड.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.